जय महाराष्ट्र मित्रांनो आणि जय माता दी. आज आलो आहोत आपण पारशिवनीमध्ये गुफेची देवी पाहायला. दोन ठिकाणी गुफेची देवी बसली आहे. चला बा म्हणलं पाहून या. माझ्यासोबतच माझी साडी आणि माझ्या सासूला घेऊन आलो. त्यांची पण इच्छा होती की देवी पाहावं म्हणून पारशिवनीतले गुफेमधले. ही माझी साडी वे. चला आता आपण एंटर करू. पण बाप रे बाप, बाप रे बाप, किती भयंकर गर्दी आहे आणि लंबीच लंबी लाईन आहे. मी तर लाईनीत लागत नव्हतो, पण चल बा, मा साडीनं म्हणलं मले की तुम्ही पण लागा म्हणून लाईनीत. तिच्या इच्छेनुसार मी लाईनीत लागलो. पण एक गोष्ट भुललो होतो यार, अंदर जायच्या बाद. चला तर अंदर एंट्री भेटली आपल्याला. मा साडी पहिले एंट्री भेटली, कारण मा साडी दुसऱ्या लाईनीत होती, बायाची लाईन अलग होती आणि मी वेगळ्या लाईनीत होतो. तर चला, एंट्री सुरू झाली आहे. चला, मी पण चलून पाहते. चला बरं, समोर का होते ते दाखवतो तुम्हाला. ओ बाप रे बाप, अगर बापू, ह्या कोण आहे रे? अच्छा, भेवडणारे वे हे, भेव दाखवणारे. अच्छा अच्छा, लगेच भूत असन मग इथं, राक्षस असन भरपूर. अरे बाप रे, ह्या एक आहे इथं, कोण येतं या? ओ तेरी, हो, हे का आहे बे, का आहे हे माहीत नाही. पण हो, ह्या कोण आहे ह्या समजून नाही राहिलं. गणपती बाप्पा, जय गणपती बाप्पा. हो हो भाऊ, पाय ह्या मला भेवाडाले, यानं मा पाय पकडला होता. का सांगू, पण याला मी आता व्हिडिओ बनवत होतो म्हणलं त्याला मी ना कसं. चला समोर जाऊन पाहू ना आता कसं काय आहे तर. चला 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 चला, थोडा मागचा सीन दाखवतो तुम्हाला. ओ तेरी, ह्या कोण आहे बे, चिकनाच दिसते या. हां, अच्छा भाऊ, याला ताण लागले होते, मी याले पाणी दिलं प्यायला, माझी पाण्याची बॉटल होती. पण एक गोष्ट मी भुललो होतो, तुम्ही नोटीस का का भुललो होतो तर तुम्हाला दिसतं का ते माहीत नाही. चला तर समोर तिथं एक पाण्याचा फवारा आहे, त्या पाण्यामध्ये थोडासा मोबाईल ओला केला होता मी, ते काही तुम्हाला दिसणार नाही, बापा ते पाणी पडत आहे इथे. नाही, त्या पाण्याच्या फवाऱ्यामध्ये मी ना मोबाईल ओला केला, तर त्याला दाखवलं होतं लोकांना का मा मोबाईल पण वॉटरप्रूफ आहे म्हणून. हां, याच्यामध्ये ओला केला मोबाईल. हो. थोडं मग ब्लर मारला होता थोडासा, मग मोबाईल पुसला. पहा, ह्या एक भूत आणखी समोर आला होता ह्या मावाल्या. भेव तर इतकं लागत होतं, छाती असं धकधक धकधक करत होती की फाटून गेली होती माणसाची. तर चला आता समोर जातो. हां, तर समोर जातो तेवढ्यातच मला एका माणसानं टोकलं होतं, "ओ हिरो" म्हणलं, चप्पल चप्पल म्हणत. त्या भाऊला मी ना सॉरी म्हणलं, भाऊ गलती झाली म्हणलं. तर त्या भाऊनं मला थोडा रस्ता दाखवला आणि चप्पल मी ना बाहेर काढले. तर मग आणखी अंदर आलो. मग हे व्हिडिओ, मग हे मेन देवीचे मंदिर आहे, गुफावे हे. हे गुफेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या होत्या तिथं. आणखी हे एक देवीची मूर्ती होती.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटतं हा व्हिडिओ, कसा वाटला व्हिडिओ सांगा तसं. आणि पारशिवनीतला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करजा, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहून. ही माझी साडी आणि सासू, तिला म्हणलं चला एक आपण फोटो काढून म्हणलं, पण ते व्हिडिओमध्ये झाले ते. मग त्यानंतर दुसऱ्या गुफेमध्ये आलं, कारण दोन गुफे, एक कुंभार मोडला तर हे गुफेमध्ये, या गुफेमध्ये परमिशन मागितले. भाऊला म्हणलं दूर जाऊन आलो म्हणलं आम्ही, अंदर पाहू द्या म्हणलं. त्या भाऊनं आमचं ऐकलं नाही, आम्हाला अंदर घेतलं. तर चला आता अंदरचं दाखवतो का सीन आहे गुफेतला. आता ह्या गुफेमध्ये काम चालू होतं. भाऊ म्हणे तो काम चालू म्हणे, बरोबर हिशोबाने म्हणे. तर पहिली मूर्ती भेटली आपल्याला विठ्ठलाची. विठ्ठलापाशी संत तुकाराम महाराज होते आणि विठ्ठल होता. तर तिथं मा सासूला म्हणलं पाया गी नाही लागा म्हणलं, खूप लाजता म्हणलं तुम्ही. तर मा सासूनं पाया लागला ना हसल्या थोड्याशा.
पाया गी नाही लागा विठ्ठलाच्या?
पायानं हसल्या, त्या लाजता पण लाजली, खूप लाजतात मा सासू. चला आता समोरचं दर्शन दाखवतो तुम्हाला, समोरच्या गुफेमध्ये काय काय घडते तर. पहा, हा इथे एक भूत आहे, पण तेवढी ही गुफा, तेवढं हे मंदिर तेवढं खास न वाटलं ही गुफा. ती पहिली गुफा दाखवली ती मस्त होती. हे बघ, इथं काम चालू होतं. इथे हे मणीच्या मंडळातले लोक काम करत होते गुफेचं. आम्हाला काही नाही म्हटलं, त्यांना आम्हाला जाऊ दिलं, जा जा म्हणे. तर कारण त्याला माहीत होतं आम्ही बाहेरून आलो होतो म्हणून. काम चालू होतं तिथं. आणि व्हिडिओ बनवतो तरी काही म्हणे नाही, व्हिडिओ बनवा म्हणे, काही हरकत नाही आहे म्हणे. पण अशा खूप पुतळे बनवून ठेवले होते भेवाडासाठी तिथं. बारीक पोरं बाया बुयाले भेवाडासाठी नाही का बनवले होते पुतळे. ह्या गुफेत मला तेवढं भेव नाही लागलं. तर इथे म्हणलं साडीला म्हणलं चला फोटो काढून म्हणलं, येऊन म्हणलं व्हिडिओमध्ये ये म्हणलं. तिला म्हणलं मी व्हिडिओ यूट्यूबवर टाकतो म्हणलं, तुला काही प्रॉब्लेम नाही म्हणलं. तर ते नाही म्हणे, टाका म्हणे. तर मग आलो आम्ही बाहेर. चला तुम्हाला बाहेरचं दाखवते आता. बाहेर म्हणजे देवी आहे, त्या देवीचं मस्त का मस्त मंदिर बनवलं होतं, एक नंबर झक्कास. पहा ते वेलाची वेला, ते दिवाली ते गुफेमध्येच ते आहे. ते विटा माहीत नाही कोणत्या जोडल्या होत्या त्यानं, पण मस्त मंदिर होतं. आणि आजी
इथं पण गुफा आहे म्हणते.
पहा, ही देवी मस्त एक नंबर, मस्त पहाडीवर बसली आहे ते आणि तिच्यासमोर पिंड आहे शंकर भगवानची. आणि ते इथे पण थोडं काम चालू होतं. त्या एका आजीला विचारलं, आजी म्हणलं जमून देणं म्हणलं जुगाड, जाऊ दे म्हणलं, मी बाहेरून आलो म्हणलं गावावरून. तर त्या आजीनं त्या मंडळाच्या पोराला विचारलं आणि त्या पोरानं आम्हाला अंदर नेलं. चला म्हणे, या म्हणे घुमून तुम्ही. तर मित्रांनो, मला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहून. आणि पारशिवनीतलं असेल तर पहावे, कारण मी तुमच्या पारशिवनी जवळचाच हो. व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर ठीक आहे, तर चला आता बाहेर जाते मी. तर गुड नाईट मित्रांनो. हे.